साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. कोपरगाव शहरामध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त गुरुवारी संध्याकाळी मिरवणूक काढण्यात आली होती. मिरवणूक बसस्थानक परिसरामध्ये पोहोचल्यानंतर कृष्णा टी हाऊसच्या जवळ पथदिवे असलेल्या नगरपालिकेचा पोल वाहनाच्या धक्क्यानं कोसळला. त्यामुळे एका रिक्षाचं मोठं नुकसान झालं. सुदैवाने यामध्ये कोणालाही इजा झाली नाहीये. मिरवणूक सुरू असताना अचानकपणे पथदिवे असलेला पोल कोसळल्यामुळे काही काळ गोंधळ निर्माण झाला होता. अचानक पळापळ सुरू झाली. त्यामुळे शहर पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पावरा हे आपल्या कर्मचाऱ्यांसोबत त्या ठिकाणी पोहोचले आणि गर्दी बाजूला केली. पोल रस्त्यावरती आडवा झाल्यानं आणि या पोलमध्ये करंट असल्यामुळे कोणालाही इजा होऊ नये यासाठी पोलिसांनी तात्काळ वायरमनला या ठिकाणी बोलावून घेतलं आणि या ठिकाणच्या वायरी कट करायला सांगितलं. मिरवणुकीमधील काही तरुणांनी सदर पोल बाजूला केला. या घटनेमध्ये सुदैवानं कोणाला काहीही इजा झाली नाहीये. मात्र इथे उभे असलेल्या रिक्षाचे समोरची काच फुटून मोठं नुकसान झालंय. विलास पवार हा गरीब रिक्षा चालक रिक्षा चालवून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत आहे. रिक्षाचं मोठं नुकसान झाल्यानं शासनाकडनं नुकसान भरपाई मिळावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे.
नाव काय, नेमकं काय घटना घडली या ठिकाणी?
मी विलास पवार. माझी गाडी इथं शिंदे स्टँडला नंबरला होती. आता नगरपालिकेचा खांब होता, त्या गाडीचा धक्का लागला वाटतं. नगरपालिकेचा खांब गाडी उपटला, तर गाडीची माझी फार नुकसान झालेली आहे. तरी पण नगरपालिकेने माझं गाडीची भरपाई करावं लवकर.
कसं काय पडलं काम?
त्या गाडीच्या गाडीचा धक्का लागला त्या गाडीला खांबाला.
स्वप्नील कोपरे, सी चोवीस तास, कोपरगाव.